मंगळ ग्रहाची कृपा प्राप्त होण्याकरिता तसेच पत्रिकेतील मंगळ दोष निवारण होऊन त्याचा त्रास कमी होण्याकरिता कोणती व कशी उपासना केली पाहिजे हे आज आपण मंगळ ग्रह मंदिर या विशेष भागामध्ये पाहणार आहोत. नाशिकमधील गाडगे महाराज पुलानजीक गोदावरी नदीवर वसलेलं हे प्राचीन असं मंगळ ग्रह मंदिर. ह्या मंगळ ग्रह मंदिराचा इतिहास फार प्राचीन आहे असे येथील रहिवासी सांगतात.
नमस्कार, मी संदीप शिवाजीराव पेखळे. मी मंगळग्रह मित्रमंडळातर्फे मंगळग्रह मंदिराची सर्व काळजी घेतो. त्या मंदिरासाठी आपण बऱ्याच वर्षांपासून सर्व मित्रमंडळ हे सगळं मिळून एकत्र स सहवासांनी सगळं मित्र मंगळ ग्रहाची पूर्ण सेवा केली जाते. शंभर वर्षापूर्वीचं मंदिर आहे. इथे श्री आंद्रुतकर, रमेश आंद्रुतकर यांचे वास्तव्य होतं सगळ्यात पहिले. हे त्यांच्या मालकीचं मंदिर आहे, परंतु त्यांच्या काही कालावधीनंतर हे त्यांनी एक मंगळग्रह मित्रमंडळ नावाने स्थापन करून त्या मंडळाकडे सर्व याचा कारभार दिला.
मी किशोर विठ्ठल गोडके. मी मंगळ ग्रह मित्र मंडळाचा एक सेवेकरी आहे. आज पंचवीस वर्षापासून मंगळ ग्रहाची माझ्याकडे सेवा आहे. ही पाषाण मूर्ती दोन हजार आठ साली आम्ही त्याला कवच बसवलं आहे. आतून पाषाण मूर्ती आहे. पूर्ण हे दगडामध्ये सगळं बांधकाम होतं पूर्वी. नंतर आम्ही त्याचा जीर्णोद्धार करून सगळं हळूहळू सुधारणा केली आहे. साधारणतः ह्या मूर्तीमध्ये उजव्या हातामध्ये शंख आहे आणि उजव्या हातामध्ये दंड आहे आणि डाव्या हातामध्ये एक साधारण चक्र आहे आणि हे स्वयंभू मूर्ती एका पायावरती उभी आहे. पूर्वी त्याला मंगळा देवी हे बोलले जात होते. अजून सुद्धा भाविक ओटीच्या स्वरूपामध्ये ते ओटी भरली जाते, पण ॲक्च्युली तो मंगळ ग्रह आहे.
जय श्री गणेश. ज्योतिर्वेद अनिल चांदवडकरांचा सर्वांना नमस्कार. मंगळ पत्रिकेत मंगळ आहे म्हटल्यावरती सर्वजण घाबरतात, पण मंगळ म्हणजे एक एनर्जी आणि एनर्जी एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये नेहमी जात असते. एनर्जी नष्ट होत नसते. तर मंगळाची एनर्जी ही तामसी एनर्जी आहे. आणि मग यासाठी काय, पत्रिकेत मंगळ आहे म्हणून घाबरून जायचं का? तर अजिबात नाही. पत्रिकेत मंगळ आहे म्हटल्यानंतर किंवा ज्यांना मंगळ नाही त्यांनी पण गणेशाची उपासना हनुमंताची उपासना, या दोन उपासना करायला पाहिजे. रीम गंग गणपतये नमः याचा एकवीस हजार वेळा जप करणे, रोज एक हजार वेळा करायचं असं जरी म्हटलं तरी सुद्धा हा मंगळ दोष कमी होत असतो. मंगळाची शांती करणे हा एक उपाय आहे. पण मंगळवारी आम्ही गणेश मंदिरात जाऊ, मंगळवारी आम्ही हनुमंताच्या मंदिरात जाऊ, कारण शक्ती गणेशाकडे पण आहे, कारण तो गणनायक आहे आणि हनुमंताकडे शक्ती बुद्धी दोन्ही आहे. या दोन्हींची देवता गणेश आणि हनुमंत आहे. आणि मग मंगळ ज्यांचा आहे त्यांनी या दोघांची उपासना करणे हे संयुक्तिक ठरतं. हनुमंताच्या हनुमान चालीसा आहे, रामदास स्वामींनी लिहिलेलं भीमरूपी महारुद्रा हे मारुती स्तोत्र आहे, याचा सुद्धा नियमित जप आपण करू शकतो. मंगळ पीडा जाण्यासाठी नवग्रह स्तोत्रामध्ये एक मंत्र दिलाय, धरणी गर्भ संभूतम विद्युत कांतीम समप्रभम कुमारम शक्ती हस्तंच तम मंगलम प्रणमाम्यहम. हा मंत्र सर्वांनी जपायला हरकत नाही, पण एवढा मोठा मंत्र मला म्हणता येणार नाही किंवा मी शिकलेलो नाही असं जेव्हा येतात आम्ही त्यावेळेस सांगत असतो ओम भौमाय नमः एवढं जरी म्हटलं तरी चालतं, किंवा ओम अंगारकाय नमः असंही म्हटलं तरी चालतं, किंवा तुमचं सरळ रीम गंग गणपतये नमः, रीम हम हनुमंतये नमः हाही मंगळाला पूरक मंत्र आहे, मंगळाचा दोष निवारक मंत्र आहे. या मंत्राचा सुद्धा जप केला चालतो. गणपती अथर्व शीर्ष आहे, मंगळाचे स्तोत्र पण आहे, मंगळाचं अष्टक पण येतं, ते पण आपण घेऊ शकतो. नाशिकला सुद्धा मंगळाचं मंदिर आहे, आठवड्यातून एकदा आपण त्या मंगळाच्या मंदिरात दर्शनाला जाऊ शकतो. मंगळ आहे म्हणून घाबरून न जाता सुद्धा जोडीदाराच्या पत्रिकेमध्ये सुद्धा आपण बघितलं पाहिजे. एक तामसी आहे पण दुसरा सहनशील आहे, म्हणजे शनीचा दाब आहे, दुसरा समजदार आहे म्हणजे गुरुची दृष्टी शुक्राची दृष्टी आहे. समोरचा जो आहे कमीत कमी त्याचं रंगरूप बदलल्यानंतर बदलून घेणारा राहू केतू प्रतिकारक आहे. या सुद्धा गोष्टी पत्रिकेत बघितल्या पाहिजेत. मी नेहमी म्हणतो मंगळ म्हणजे घाबरून जाऊ नका, फक्त त्या एनर्जीला डायव्हर्ट करण्यासाठी, त्या एनर्जीचा वापर करण्यासाठी काय करता येईल, काय सुचवता येईल हे सांगितलं पाहिजे. लहान मुलांच्या बाबतीमध्ये म्हटलं जातं की हा ऐकत नाही, मस्ती करतो, दंगा करतो. मी म्हणत असतो त्यांना सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही ग्राउंडमध्ये फिरायला न्या, पळवायला लावा, त्याला दमवा, म्हणजे आपोआपच तो दमेल आणि दमला म्हणजे त्याची एनर्जी ट्रान्सफर होईल. हाच भाग आहे. एनर्जी जास्त असलेल्या माणसाला जास्तीत जास्त काम आपण दिलं पाहिजे आणि जेवढं जास्तीत जास्त तो काम करेल तेवढं ती एनर्जी डायव्हर्ट होत असते. आणि तोच विचार आपण मंगळाच्या बाबतीत करायला पाहिजे. लाल मसूर डाळ आणि गूळ गणपतीला ठेवणं असेल, मारुतीच्या मंदिरात ठेवणं असेल, दान करणं असेल, हे पण आपण करू शकतो.
लाल गाय असेल, लाल गाईला काहीतरी खायला देणं, लाल कुत्र्याला टाकणं. मंगळ आहे, पिंपळाला गुळाचं पाणी हे वाहू शकतात, तीन प्रदक्षिणा मारू शकतात. सलग पाच दिवस जर तुम्ही मंगळा पिंपळाला प्रदक्षिणा मारले तरी सुद्धा तुम्हाला हा जो मंगळाचा त्रास आहे हा कमी होतो. आणि मंगळ म्हणजे एनर्जी आहे, या दृष्टिकोनातून मंगळाला बघितलं तर खूप महत्व मंगळाला जास्त देत न देता त्याच्याविषयी न घाबरता आपल्याला वाटचाल करता येईल. स्त्रीचं सुद्धा लग्न होतं, लग्न झाल्यानंतर तिच्या अंगामध्ये सिंदूर भरला जातो, म्हणजे मंगळ भरला जातो. तिच्या मंगळसूत्राच्या बाजूला दोन लाल मणी टाकले जातात, गुंजा टाकला जातो, तो सुद्धा मंगळाचंच प्रतीक आहे. नव्हे, तिच्या मंगळसूत्राच्या दोन वाट्यांमध्ये कुंकू आणि हळद भरलं जातं, हे मंगळ आणि गुरुचं प्रतीक आहे. तो लग्न झाल्यानंतर दुसऱ्या घरात जाणार असते, तिचं नाव बदललं जातं, तिचं घरातलं वातावरण बदललं जातं, तिचं गोत्र बदललं जातं. आणि मग अशा याच्यामध्ये तिचा जन्म पुनर्जन्म झालेला असतो. आणि त्या ठिकाणी सुद्धा स्त्री जेव्हा सासरी जाते त्या सुद्धा तिला बरोबर मंगळ दिला जातो, कारण त्या हिमतीने त्या धैर्याने तिने त्या घरामध्ये वाटचाल करावी म्हणून मंगळ बरोबर दिला जातो. अजून एक शंका सर्वसामान्यातून विचारली जाते की मंगळाची उपासना ही कायम करायची का? ज्याला मंगळ पत्रिकेत आहे त्याने ती कायमस्वरूपी केलेली चांगली, त्यातही मी आग्रह धरेल नामस्मरण करावं. पण त्यातल्या त्यातही मंगळाच्या महादशा जेव्हा येतात तेव्हा मंगळाची आंतरदशा असते, त्या काळापुरतच जरी आपण मंगळाच्या मंदिरात जाणं, गणपतीला जाणं, मारुतीला जाणं किंवा नित्य नियमाने ओम गंग गणपतये नमः, ह्रीम गंग गणपतये नमः, ह्रीम हम हनुमते नमः हा जप जरी करत राहिलो आपण तरी सुद्धा त्या काळापुरता, म्हणजे सात वर्ष मंगळाची महादशा असते त्या काळापुरता जरी हा जप करत राहिला तर मंगळ त्रास न देता आपल्याला गणेश म्हणा, हनुमंत म्हणा किंवा मंगळ देवता आपल्याला सहाय्यभूत होत असते. पोवळं हे रत्न सुद्धा काही जण धारण करतात, मी म्हणेल करू नये, कारण मंगळ आहे त्यात पोवळं धारण केल्यानंतर अजून तो मंगळाचे रेत जास्त ओढतो आणि मग त्रास होतो. पण ज्यांचा मंगळ नीचेचा म्हणजे कर्क राशीचा, मिथुन आणि कन्या राशीचा आहे, अशांनी मंगळाचं पोवळं हे कायमस्वरूपी तांब्याच्या धातूमध्ये धारण करायला हरकत नाही आणि करंगळी शेजारच्या बोटामध्ये ते धारण करावं. त्याच्यामुळे मंडळींनो, मंगळाला घाबरू नका. मी ज्योतिर्विद अनिल चांदवडकर, नाशिक, आपणा सर्वांना ही विनंती करतो. धन्यवाद.